तर परिस्थिती ही मित्र हो सत्य परिस्थिती आहे. तुम्ही घरी जाऊन विचार करून पहा. महाराज खाडे महाराज सांगून गेले खरं हो का खोटं हो. लागले तिकडे जाऊन तुम्ही मला घरी शिवाय द्या, काही हरकत नाही. परंतु ही परिस्थिती मित्र हो सत्य आहे. परंतु आम्ही आमच्या जीवनामध्ये ही सत्यता कधी स्वीकारली नाही. यासाठी वंदनीय महाराज म्हणतात की हा अनुभव तुमच्या जीवनामध्ये येण्यासाठी महाराज लिहितात की अनुभव ऐसा शब्द ऐकला, त्यावरी श्रोत्याने प्रश्न पुसला, आत्म अनुभवाचा मार्ग सांगितला पाहिजे आम्हा. मग महाराज आम्ही काय केलं तर आमच्या जीवनात सुख येईल हो? नाही, ग्रंथ काय, ग्रंथ जर खलामध्ये कूट करून पेले तर सुख येईल का? नाही. सामुदायिक प्रार्थनेचं पुस्तक घरी जाऊन मिक्सर केलं आणि पेलं तर सामुदायिक प्रार्थना पाठ होईल का? नाही नाही मित्रो, जीवनात काय करावं लागेल? प्रयत्न करावा लागेल. एक कवी लिहितात, असंख्य फुले फुलती फुलोनिया सुकून जाती, परी कोण तयाची गणती मनती ठेविली असे. आपल्या गावामध्ये फुलाचं झाड आहे, त्या झाडावर असंख्य फुलं फुलतात आणि दिवसभर राहून संध्याकाळी सुकून जातात. त्या तुमच्या घरी एखादी झाड आहे समजा स्वस्तिक फुलाचं, पांढऱ्या फुलाचं झाड आहे नाही, त्या झाडाचे फुलं कधी तुम्ही मोजले का? कोण तयाची गणतीमध्ये गेली? झाड तुमच्याच घरचं, तुम्हीच रोज पाणी टाकता पण कधी मोजले नाही. मग तुमच्याच घरी सद्गुरू बाजीराव महाराज होते, तुमच्या गावात होते, पण तुम्ही कधी मोजले नाही. जगन्नाथ बाबा आपल्या परिसरात होते, पण कधी आम्ही त्यांना मोजलं नाही. मग महाराज म्हणतात की असंख्य फुले फुलती फुलोनिया सुकून जाती, परी कोण तयाची गणती म्हणती केली असे. परी त्यात काही भाग्यवंत असती जे श्रीचरणी वंदिती. परंतु मित्रो, एका झाडाचे पुष्प आहे ते कधी आम्ही मोजले नाही, परंतु त्या झाडावरचे काही पुष्प म्हणजे फुलं असे आहेत की ते काही तेरवीच्या कामी येते, काही मरणाचे हार घालण्याच्या कामी येते. इलेक्शन झालं का तुमच्याकडं? काही राजनेत्याच्या गळ्यात टाकाच्या कामी येते. आणि त्यात काही भाग्यवंत फुल असे असतात की आपल्या रोज घरच्या देवावर चढते मित्र. म्हणून समाजामध्ये सुद्धा असे काही भाग्यवंत लोक आहेत की जे श्रीचरणी वंदन करतात, देवाचं नामस्मरण करतात. सिंगी वाढवण्यामध्ये लोक कमी आहे का? किती वोटिंग आहे तुमच्या? हजार तर लोक असेल ना. पण येतात चाळीस पन्नासच लोक काय? कारण हे श्रीचरणी वंदाचे आणि बाकीचे सुकून जाणारे आहे. कोणाचं कुठं हिस्सा लागेल त्याची काही सांगता येत नाही. म्हणून मित्र हो, यासाठी प्रयत्न पाहिजे. हा प्रयत्न कशाने साध्य होते? म्हणून महाराज म्हणतात, मृगनाभीची या कस्तुरी ती स्थान पावे राजश्री, कमल चढे देवावरी चिखली जन्मुनी स्वगुणाने.
नाही, एका रानावनामध्ये हरण हिंडत असते आणि त्याच्या पोटामध्ये कस्तुरी असते. काय, पण त्या कस्तुरीची वास घेण्यासाठी तो रानावनात फिरतो, पण त्याला कधी कस्तुरी सापडत नाही, कारण ती कस्तुरी त्याच्याच पोटामध्ये आहे. ती रा पण ती कस्तुरी काय राजाच्या शिरावर असते, म्हणजे जे राजसिंहासन टोपी असते ना त्या शिरावर असते. त्याप्रमाणे कमल चढे देवावरी चिखली जन्मुनी स्वगुणाने. त्याप्रमाणे मित्र हो, कमळाचं फूल हे चिखलात जन्म घेतात, परंतु चिखलाचा स्पर्श कधी होऊ देत नाही.
त्याच्या चिखलाचा स्वगुणाने तो कुठे चढतो? देवाच्या शिरावर चढतो. देवाच्या.
हॅलो.